हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही चाललेलो आहे, संडे, रुद्रला सुट्टी आहे, तर आज आम्ही चाललेलो आहे गार्डनला.
ते जास्त सगळे लोक बघायला लागले की सबस्क्रायबर वगैरे झालं की नंतर पैसे पण भेटतात माहिती आहे का?
गार्डनवरून जरा जायचं वडाळे तलावला. आज मस्तपैकी एन्जॉय करायचा. हा, आज काय बनवलेलं जेवण बाळा? आज मोदक बनवलेले रुद्रला खूप दिवसांनी खायला. काल गणेश जयंती होती, पण काल काय बनवले नव्हते, म्हणून आज आम्ही बनवले मोदक.
पण अजून चालू झालेलं नाही इन्कम. एकदा चालू झालं की आपलं पैसे तर भेटतील.
मोदक खूप आवडीने खाल्ले.
मग आपण व्हिडिओ बनवायचं, दुसरे लोक बघणार आणि पैसे आपण घ्यायचे.
तर आज सगळं आता चहा पाणी वगैरे झालेलं आहे, साडेसहा वाजलेले आहेत. तर चाललेलो आहे आम्ही आता गार्डन आणि वडाळे तलावला, मस्त एन्जॉय करायचं.
हा,
ओके बाय.
ती सिरियल मधल्या लोकांना कसं असतं.
खेळू.
पाणी आहे का?
पाणी थोडंसं असेल शिल्लक तसं. पाण्याची बॉटल घेतलेली आहे. चल बाळा चला, झाली तयारी?
Mummy football.
Football नको, घाण झालेला आहे तो.
पाण्याची बॉटल वाशीला जाऊन येऊ का?
झालेली आहे तयारी, पाण्याची बॉटल बिटल घेतलेली आहे. बाहेर जायचं म्हटल्यावर पाण्याची बॉटल. रुद्रा चला शूज घाला.
मम्मी पप्पाला सांग गाडीची चावी माझ्याकडे.
कशाला घेतलीस गाडीची चावी? चला शूज घाल. गॉगल कुठे आहे बाळा तुझा?
तू तिथे ठेव.
वॉच नाही घातलं
नको राहू दे आता.
का? घाल ना वॉच. जास्त खाली नको ओढू बाळा टी शर्ट. शूज घाला, आवरा, चला लॉक करायचं आता. चला टाकली बॉटल, चलो.
फोर. घालाय पाहिजे होता. ग्राउंड किती मोठ
कशाला सिकेटमध्ये घालायला पाहिजे होतं.
ग्राउंड किती मोठं आहे सिक्युरिटीचं. सिक्युरिटीचं सांगा.
पोचलोय आता वडाळे तलावला. मस्त अशी गर्दी आहे, पोरांना खेळायला वगैरे आणतात संडेला. इकडे भेळ वगैरे पण विकायला आहे, बलून वगैरे पण विकायला असतात. लहान मुलं खूप येतात ना, त्यामुळे ते पण विकायला ठेवतात इकडे. वडाळे तलावाला गेल्यानंतर इतकं मस्त लाइटिंग आहे ना तिकडे, खूप छान वरती रिफ्लेक्शन पडत असते बघा. वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स येतात, खूप मस्त वाटतं. फोटो वगैरे पण खूप छान निघतात तिकडे. आणि ह्याच्यावरती मग नागरिकांचे सहर्ष स्वागत आहे, पनवेल वडाळे तलाव वगैरे त्याचा सिम्बॉल त्याचं पण मस्त असं दिसतंय बघा तुम्हाला, किती छान येतात. आणि मुलांना पण मजा वाटते, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आले की. आणि इकडे या साईडला सगळे पाण्यामध्ये मच्छी वगैरे आहे, त्यामुळे ते मासे वगैरे वरती येतात, त्यामुळे तिकडे बघत असं छान बसायला खूप मजा येते, मस्त वाटतं एकदम.
काय झालं? हम्म? हा,
मॉलला जाऊया.
कुठं?
मॉल.
मॉलला काय करायचं जाऊन? हा, मॉलला काय करणार मग?
हं?
इतक्या दिवसांनी रुद्राला इकडं आणलेलं होतं आम्ही. थोडंसं रिलॅक्स आम्हा दोघांना पण फील होईल आणि त्याला पण होईल, मस्त वाटेल. थोडंसं निवांत बसलं की खूप छान वाटतं. पण हा बिलकुल खुश नव्हता, कारण ह्याला खेळायला काय आणलं नव्हतं आणि ह्याच्यासोबत त्याचे फ्रेंड्स पण नव्हते खेळायला आणि बोर होत होता. त्यामुळे तो तोंड तरी बघा त्याचं कसं झालंय. काय घ्यायचं सांग?
का नको?
हा, काय?
का नको?
पनवेल वडाळे तलावाला जर बघितलं ना, स्केटिंगची खूपच क्रेज आहे. खूप मुलं स्केटिंग करत असतात. एक बघा इकडे पण शिकवतात तिचे पप्पा त्या मुलीला मस्त असे. काय पाहिजे तुला?
बॅडमिंटन.
कशाला बॅडमिंटन पाहिजे?
मला येतं थोडं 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 थोडं.
अजून मोठा तरी हो ना, मग बॅडमिंटन घेऊया.
मला येतं, मला थोडं थोडं येतं.
येतं? रुद्राचा मूड ठीक नाहीये खेळायला, त्याला बॅट बॉल काय आणला नाही म्हणून त्याचा मूड गेलाय. हम्म, आता पप्पा गेले भेळ आणायला ना, मग
हम्म.
आता खुश हो ना. मग जाताना काय खायचंय?
पाणी पाणी पिऊ.
इकडे बघ कशी आहे, छान आहे का?
हा, फक्त तीन
पहिल्यांदा तीन देणार, नंतर तीन देणार.
चार पाच.
आता कसा तोंड झाला का खुश?
हम्म.
आणि मगाचपासून काय झालं? हम्म.
ओहो, हा पाणीपुरी कसं खाऊ?
हो. इकडे त्याला पाणीपुरी खायला आणल्यानंतर मात्र एकदम मूड ठीक झाला झाला. गार्डनला जायचं राहू दे बोलला. हम्म, किती रन बनवले इंडियाने?
टू टू फोर्टी सेवन.
हो का?
आता इंग्लंडला किती बनवायला पाहिजे तर जिंकल सांगू?
हो. हम्म.
टू फोर्टी एट बनवल्यावर इंग्लंड जिंकल.
हम्म. हो का?
तशी पण अजून मॅच.
आता आलो आम्ही घरी, फायनली घरी आलो. अं, त्याला जायचं होतं गार्डनला, तिथं काय खुश नव्हता वडाळ्या तलावाला. आम्हाला थोडंसं रिलॅक्स वाटावं म्हणून आम्ही बसायसाठी गेलेलो तिथं, पण हा काय तिथं खुश नव्हता, ह्याला खेळायला पाहिजे नुसतं. मग गार्डनला घेऊन जायसाठी चाललेलो, पण तिथं पाणीपुरी खाऊ घातली का मूड फ्रेश झाला. मग चला, मग घरी आल्यावर आता ती मॅच पण बघायची होती म्हणून झाला खुश. मग आलो घरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.